मी तुमची मालिका बघते आणि ती बघितल्यामुळे मला माझ्या चुकीची जाणीव झाली. तर मी म्हटलं म्हणजे काय झालं? तर ते म्हणाले की माझा एक खूप जवळचा मित्र आहे जो माझ्या कॉलेजमध्ये होता आणि आम्ही अनेक वर्ष एकमेकांचे मित्र आहोत आणि मग आम्ही इव्हेंच्युअली प्रेमातही पडलो, रादर तो खूप प्रेमात आहे माझ्या आणि त्यांनी मला असंख्य वेळा लग्नासाठी विचारलंय आणि मी कायम नाही म्हणत आले आणि मी काही ना काहीतरी वेगवेगळी कारणं देत होते ते नाही म्हणाले, कसं आपण मित्रच आहोत, कसं हे कसं ते. पण तुमची मालिका बघताना मला ही जाणीव झाली आहे की खरं तर यातली सगळी कारणं खोटी आहेत, मी फक्त तो काळा आहे म्हणून मी नाही म्हणत होते त्याला, आणि तिचे शब्द आहेत ते म्हणून मी हे असेच्या असे वापरतोय, तो काळा आहे म्हणून मी त्याला नाही म्हणत होते, पण तुमची मालिका बघून मला जाणीव झाली आणि मी त्याला उद्या होकार देणार आहे. हे तिने कळवलं, इथपर्यंत ठीक होतं, हे इथे थांबलं नाही. तिने मला आठवड्याभराने पुन्हा मेसेज केला की मी त्याला होकार दिला, आमच्या घरातले एकमेकांना भेटले आणि आमचं लग्न ठरलंय आणि ही ही तारीख आहे, तर आमची इच्छा आहे तुमची संपूर्ण टीम आमच्या लग्नाला या. फक्त ते अकलूजला होतं, लांब होतं खूप आणि सुट्टी काढून सगळ्यांना जाणं शक्य नव्हतं. पण मी तिला मेसेज केला की मला खूपच खूपच भारी वाटतंय हे की आपण अशा कुठल्यातरी गोष्टीचा भाग आहोत ज्याच्यामुळे खरंच कोणाच्या तरी आयुष्यात इतका महत्त्वाचा निर्णय घेण्यात मदत होऊ शकते.